गोव्यात वेश्या व्यवसाय चालवल्याप्रकरणी उत्तर प्रदेशातील समाजवादी पक्षाचे आमदार महेंद्र सिंग यांना एप्रिल 2013मध्ये अटक केली होती. या प्रकरणी साक्षीदार नसल्यानं तपास बंद करण्याची विनंती पणजी पोलिसांनी बाल न्यायालयाकडे केली. पणजी पोलिसांनी एप्रिल 2013मध्ये कंपाल पणजी इथल्या एका खासगी इमारतीत वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला होता. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा त्या ठिकाणी 20 ते 30 वयोगटातील 6 मुली तिथे डान्स करताना आढळल्या. या प्रकरणी उत्तर प्रदेशातील समाजवादी पक्षाचे आमदार महेंद्र सिंग यांच्यासह अजय प्रदेश सिंग, धर्मेंद्र प्रसाद, कोमल थापा, संजीव शाह आणि बाबू घंटा यांना अटक केली होती. तब्बल 6 दिवसानंतर त्यांना पोलीस कोठडीतून मुक्त करण्यात आलं होतं. एका परराज्यातील आमदार आठवडाभर गोवा पोलिसांच्या कोठडीत राहण्याची ही पहिलीच घटना होती. आमदार महेंद्र सिंग यांनी पंजाब, दिल्ली, मुंबई, छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशमधून संबंधित मुलींना तिथे आणलं होतं असा आरोप होता. संशयितांना अटक केल्यावर वेश्या व्यवसाय विरोधी कायदा आणि मानवी तस्करी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या संदर्भात एकही साक्षीदार मिळत नसल्यानं हे प्रकरण बंद करण्यात यावं अशी विनंती आता पणजी पोलिसांनी न्यायालयाकडे केली आहे.